तर बघा, मी गेले होते कात्रजला. आता कशाला, तर ही काय आहे? औषध आणायला. कसलं औषध? तर हे आयुर्वेदिक औषध. ठीक आहे. आता हे औषध म्हणजे ह्या मुळे आहेत बरं का. ह्या बघा, अशा ह्या मुळे आहेत. आता ह्याच्या साली काढायच्यात आणि साली काढून वाटायचं या. आणि काही जण मला कमेंट करतात की कात्रजला कुठं भेटतं या औषध, तर कात्रजला काय भेटत नाही, आमच्या गावाकडे भेटतं या. वहिनी आमची सकाळी गेली होती औषध आणायला, मग कात्रजला ती आली, मग मी म्हणलं मी इथून येते. मग मी शौर्य आर्याला शाळेत सोडवलं आणि मग मी इथून त्या हे औषध आणायला गेली. तर काही जणांचं मला असं कमेंट आहे, Rupali Tai तुम्हाला फरक पडला का, बरं वाटतंय का? तर थोडंफार वाटतंय, एक रुपयातल्या चाराने मला थोडाफार फरक पडलेला आहे. आता बघू, कोर्स पूर्ण केल्याशिवाय पण आपल्याला खरं कळणार नाही ना की खरोखर बरी झाली का. मी तसं व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगेलच की फरक पडलाय म्हणून, पण चा एक रुपयातल्या चाराने मला थोडाफार फरक पडलेला आहे ह्या आयुर्वेदिक औषधाने. आणि आयुर्वेदिकचं कसं असतंय, काही लोक अशी पण म्हणतात की उशारा फरक पडतो, लगेचच्या लगेच त्याचा फरक पडत नाही, उशारा फरक जाणवायला सुरुवात होती. तर चला आता मला आहे ना हे औषध आता फोडायचं या. हे काय इकडे हातोडी पण काढली, ही काय हे बघा हातोडी पण काढली या. फोडायचं या, त्याच्या साली काढायच्या तर आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं या. आणि हे ह्याच्यात आईनी ना, हे बघा आईनी ना हे दिलंय मला, नाचणी दिली या, म्हणजे नाचणीच खायला सांगितली ना मला. हे काय गावाकडून आणली नाचणी, हे बघा, हे बघा अशी आहे नाचणी, पांढरा असे जरा जरा पांढरा असे बरं का. इथं कशी पॉलिश केलेली असती ना पुण्यामध्ये, तिथं कशी आपली काढली नाचणी की लगेच हे करून देतात, म्हणजे बरं वाटतात का काय. कारण आमच्या भागाला नाही ती नाचणी, मावळा साईडला आहे, मावळ मावळ आहे ना आमच्या तिकडं, म्हणजे माझ्या आत्याचे गाव, त्यांच्या तिकडच्या साईडला नाचणी असतात, आमच्या गावाला नसतात नाचण्या. मला पण माहिती नाही की बराडतात का नक्की काय करतात ते. नाचणीचं मी अजून पीक बघितलंच नाही, कसं काय लावत्यात, कशी काय उगवतात, मला काय माहिती नाही नाचणीबद्दल, कारण आमच्या भागाला नाहीच तर कसं काय मी सांगणार ना. तर चला आता मी तुम्हाला आहे ना फोडून दाखवते बरं का, कशा काय ह्या फोड फोडत, म्हणजे मी फोडते कशा काय ह्या साली दाखवते बरं का मी तुम्हाला फोडून. हे बघा इथे हातोडा आहे आणि ह्या हातोड्यानी ह्या अशा साली लगेच एक दोन ठोकं टाकलं की लगेच अशा निघतात साली बरं का सगळ्या. बाहेरच बसले मी फोडायला, का घरातलंय मग कचरा होतो या, त्यामुळं म्हणलं बाहेरच घेऊ आपलं साली काढून ह्याच्या. ह्या बघा, ह्या बघा असा करून ठेवला गारा. आता उद्यापासून ह्याला तीन दिवस लावायचा. आणि ही मुळी आहे ना, ह्या बघा ही मुळी ही उघडून प्यायची या. ह्या वेळेस छोटीच दिली त्यांनी मुळी, गेल्या वेळेस चांगली मोठी दिली.
तर बघा वाटताना नाही व्हिडिओ काढला. हे काय वाटण झालं आता मिक्सर मिक्सरची भांडी बिंडी सगळी धुवून ठेवली वाटल्यावरती. आणि इकडं नाचणी मग कशी दाखवली ना, आईने दिली ही काय नाचणी एवढी दिली, एक दोन किलो असेल. म्हणलं नको दिवस तरी दिली आईने. आईचा जीव काय राहतोय बे तवा, कधी बरं वाटेल असं झालं आईला. आणि प्रवास झाल्यामुळं माझा जरा पाय पण सुजलेत बरं काय हो का, मग तुम्हाला दाखवते हो का. प्रवास झाला ना त्यामुळे जरा पाय पण सुजलेत परत. तर बघू आता हे आयुर्वेदिक औषध औषधाने किती फरक पडतोय, किती म्हणजे पूर्णपणे फरक पडेलच सांगितलंय असं, पण त्याला पथ्य लई पाळायला लागत आहे. लई म्हणजे इतकं पथ्य कठीण ना, आठ दिवस झालं मी पार गळठून गेली या, खाणच नाही ना काय अजिबात. त्यामुळे नाचणीची भाकर बोंबील भाजून, बोंबील तर मला काय आवडत नाही. आणि कोण आलं काय माहिती, कोणतरी आलं होतं बाहेर. तर बोंबील तर काय मला आवडत नाही. आणि मीठ मीठ बिलकुल सुद्धा खायचं नाही, कसलंच कसलंच मीठ खायचं नाही अजिबात. तर कसं काय मग माणूस कशावरती जगणार मग. आणि रोटी अजून एक गव्हाची रोटी, ती पण रोटी कशी बिना तेल लावता आपली भाकरीसारखी म्हणजे लाटायची, भाकरीसारखी थापायची नाही, पण ती आपली गॅसवरती बिना तेलाची रोटी तसली खायची, ती खायची. रोटी तर काय मी खात नाही, नाचणीची भाकर एकच बनवते दुपारची, सकाळची, आणि तीच संध्याकाळ सकाळ तीच अर्धी अर्धी खाते. कारण जेवण जर भाजी चांगली असली तर पोट भरल्यासारखं वाटतं, भाजीच काय नसली तर पोट तरी कसं काय भरल्यासारखं वाटेल. त्यामुळे ना माझं जेवण पूर्णपणे मला अजिबातच अवसान नाही राहिलं, पूर्णपणे मी पूर्णपणे अशी एकदम अशक्त झालेली. आता काय करावं काय कळना, पण ते पथ्य पाळायलाच लागेल. आता जसं सांगितलंय तसं पथ्य पाळायलाच लागेल आपल्याला. आता त्याशिवाय पण आपल्याला आराम पडणार आहे का? आयुष्यभर आपल्याला खायचंय असणार, बरोबर का नाही? तर चला आता भेटूया पुन्हा परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.